नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. डब्यासाठी भाज्या करायचं म्हटलं की आपल्याला प्रश्नच पडतो, नेमकी कुठली भाजी करायची. आणि भेंडीचं नाव जरी काढलं तरी भेंडी फक्त लहान मुलंच खातात असं आपण ऐकतो, पण अगदी आजची जी भेंडीची भाजी आपण तयार करणार आहोत तर मोठी मंडळीसुद्धा बोटं चाखत ही भाजी खातील आणि आठवड्यातून तुम्हाला दोन ते तीन वेळा तरी ही भाजी ती करायलाच लावतील. इतकी चवीला अप्रतिम आपण ही भाजी तयार करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे अर्धा किलो भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. भेंडी जरी तुम्हाला मोठी दिसत असली तरी अगदी कोवळी अशी ही भेंडी शेतातील ताजी भेंडी आहे. तर बघा, असं तुम्हाला मी भेंडीचा असा मागचा भाग थोडा तोडून दाखवते. भेंडी निवडताना सुद्धा मागचा जो भाग आहे तो असा तोडून बघायचा, सहज तुटत असेल तर समजायचं भेंडी कोवळी अशी आहे. तर बघा, आता ही भेंडी आपण चिरून घेणार आहोत. तर भेंडी चिरताना आपल्याला जास्त ती बारीक अशी सुद्धा चिरायची नाही, तिचे कसे काप करायचे आहेत ते सुद्धा दाखवते तुम्हाला. इथे थोडे जाडसर असेच आपण याचे काप करणार आहोत. तर बघा, एकसाथ तीन ते चार भेंडी आपण सहज असं चिरू शकतो. तर बघा, हिचे काप जे आहेत ते या पद्धतीने आपल्याला तयार करायचे आहेत. अगदी भेंडीची भाजी डब्यातही तुम्ही देऊ शकता आणि आरामात दोन ते तीन दिवस ही भाजी टिकली जाते, अजिबातही खराब होत नाही. तर बघा, असे काप मी करून घेतलेले आहेत भेंडीचे आणि तुम्हाला जवळून सुद्धा मी दाखवते. मोठेच काप आपल्याला करायचे आहेत ते पुढे सांगतेच तुम्हाला. एक साथ आता सर्वच भेंडी आपण चिरून घेणार आहोत. राहिलेली आहे ती सुद्धा चिरून घेते. तर इथे बघा, सर्व भेंडी आहे ती चिरून आपण घेतलेली आहे. आपली सर्वच भेंडी चिरून एवढी झालेली आहे. आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. तर आता एक कोरडं वाटण आपण तयार करू करू इथे. तर त्यासाठी इथे बघा, मी भाजलेले पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, याची साल काढून घेतलेली आहे. आणि आता आपण इथे पाव वाटी खोबरा खीस घेणार आहोत. खोबऱ्याचे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा इथे घेतले तरीही चालतील. पाणी न टाकता हे वाटण कोरडंच करून घ्यायचं. असं एक प्रकारची अशी जाडसर पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता बारीक करणार आहोत. सुरुवातीला जर आपण टाकलं असतं आलं लसूण तर शेंगदाणे आणि सुकं खोबरं जे आहे, खोबरा खीस, तो बारीक झाला नसता व्यवस्थित, त्यासाठी नंतर टाकलेला आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये भेंडीचे काप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर जास्त कुरकुरीत अशी ही भेंडी करायची नाही, पण शिजवून मात्र आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आपण नव्वद टक्के भेंडी शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा, जो भेंडीचा चिकटपणा असतो तोही पूर्ण निघून जाईल आणि ही भेंडी शिजलीसुद्धा जाईल. तर बघा, आलटून पालटून अशी दोन्हीही बाजूनी भेंडी छान अशी तळून घ्यायची. आता भेंडी एकदा तळून झाल्यानंतर त्यातलं पूर्ण तेल आपण झारून काढणार आहोत. तर बघा, पूर्ण भेंडी तुम्हाला दाखवते इथे मी, जास्तही भेंडीचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही.
आपण जे मोठे भेंडीचे काप करून घेतलेले होते ते यासाठीच, कारण भेंडी जर जास्त आपण अशी पातळ चिरून घेतली असती तर ते व्यवस्थित अशी तळल्या गेली नसती, त्यासाठी हे मोठे काप करून घ्यायचे. तर इथे बघा संपूर्ण अशी भेंडी आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. आता ही एक पहिली बॅच आपण तळून घेतलेली आहे. यातलं जे काही जास्तीचं तेल आहे ते झारून घ्यायचं आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये ही भेंडी काढून घ्यायची. आता दुसरी बॅच आहे ती सुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तेल छान कडकडीत असं गरम आहे. गॅसची स्पीड आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसच्या स्पीडवर ही आपल्याला भेंडी तळून घ्यायची. तर संपूर्ण भेंडी इथे तळून आपली झालेली आहे. अर्धा किलोची भेंडी होती ती एवढी आपण तळून घेतल्यानंतर झालेली आहे. आता आपल्याला भाजीच्या फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर भेंडी तळून घेतली असल्यामुळे आता इथे आपण जास्त तेलाचा वापर करणार नाही आहोत. तर इथे अर्धा पळी एवढंच आपण तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटू द्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा आपण जिरं घातलेलं आहे. जिऱ्याचं प्रमाण थोडं या भाजीसाठी जास्त ठेवलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला तयार जे कोरडं वाटण आपण केलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आणि सगळं वाटण इथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण टाकल्यामुळे जे आपण सुकं खोबरं आणि शेंगदाणे बारीक केलेले आहेत त्याच्या अशा हलक्याशा गुठळ्या तयार होतात, त्या आपल्याला पूर्ण मोडून काढायच्या आहेत. आता इथे दहा ते बारा कढीपत्त्याची आपण पानेही घातलेली आहेत. ते सुरुवातीला न घालता, कारण ती जास्त कडक झाली असती तर आपण जे कोरडं वाटण आहे ते तेलामध्ये परतून घेणार आहोत, त्यामुळे ते पूर्ण बारीक झाले असते. तर ते सुरुवातीला न टाकता आपण आता टाकलेले आहे. आता यामध्ये एक चमचा आपण धना पावडर टाकली, पाऊण चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखटसुद्धा आपल्याला घालायचं आहे आणि इथे आपण पाव टीस्पून एवढी हळद घातलेली आहे. आता आपण एवढेच कोरडे मसाले यामध्ये घातलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं भाजीच्या छान बाइंडिंगसाठी आणि चवीसाठी यामध्ये आपण दोन चमचे बेसन पिठाचा वापर करणार आहोत. तर आता घातलेले सर्व साहित्य आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हीच महत्त्वाची स्टेप इथे आपल्याला भाजी टिकण्यासाठी करायची आहे. यामध्ये लसूण टाकल्यामुळे ज्या बघा अशा हलक्याशा गुठळ्या तयार होतात त्या पूर्ण आपल्याला मोडून काढायच्या आहेत आणि खमंग असं वाटण आपल्याला पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. बघा असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि पूर्ण कोरडं असं हे आपलं जे कोरडं वाटण आहे ते तयार झाल्यानंतर यामध्ये जी तळून घेतलेली भेंडी आहे ती आपल्याला घालायची आहे. आता पूर्ण भेंडी घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. तर अशी पूर्ण भेंडी मी यामध्ये घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि भाजीच्या चटपटीत चवीसाठी यामध्ये आपण एक चमचा लिंबाचा रस घालणार आहोत. नाश्त्याचा जो आपला चमचा असतो त्याच चमच्याने एक चमचा लिंबाचा रस आपण घातलेला आहे. आमचूर पावडर इथे तुम्ही वापरू शकता जर लिंबाचा रस आवडत नसेल तर.
पण मी तरी सांगेल तुम्हाला यामध्ये आवर्जून लिंबाचाच रस घाला. आता सर्व साहित्य आपले घालून झालेले आहे. तर भाजी आता आपण छान परतून घेणार आहोत पाच मिनिटासाठी. भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे, पण एक पाच मिनिटासाठी परतून घेतली तर तिची चव आणखीनही वाढते. तर बघा ही भाजी अशी आपली तयार झालेली आहे. हे एक वेगळ्या प्रकारची भेंडीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. खरंच सांगते, चवीला अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. आता ऑफिसचा डबा असो किंवा मुलांचा शाळेचा डबा, तुम्ही नक्की एकदा डब्यामध्ये ही भाजी करून द्या. पूर्ण डबा संपवून घरी येईल आणि परत तुम्हाला ही भाजी नक्कीच करायला लावतील. अशा पद्धतीची ही भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. परत आपण एखाद्या छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.